जयंती आणि या जयंतीच्या दिवशीच योगायोग असा आहे की आज भारतामध्ये रमजान ही ते उपवासाचा महिना चालू चालू आजपासूनच झालेला आहे. त्यामुळे योगायोग असा आहे की या दोन्ही सणामुळं आज एकता निर्माण झालेली आहे. कारण अशी बी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रथा आहे की मुस्लिम आणि हिंदू महाराष्ट्रामध्ये तरी भारतामध्ये एक महाराष्ट्र एक राज्य असं आहे की या ठिकाणी या मुस्लिम आणि हिंदूंचं किरकोळ वाद वगळता कुठंही आजपर्यंत कुठल्याच प्रकारची या जरी काही जरी किरकोळ घटना जरी होत गेल्या तरी कधीच मोठी प्रमाणात काही गोष्टी करून देत नाहीत. कारण याच्यामध्ये मुस्लिम बांधव आणि इतर काही हिंदू धर्माचे लोक हे एकत्र येऊन ताबडतोब त्या गोष्टी मिटवल्या जातात आणि त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या गोष्टी वाढल्या नाही पाहिजेत याची दक्षता घेतात. आणि त्याच्यावरच मी सांगतो की आज या दोन्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि रमजान पवित्र महिना जो चालू झालेला आहे, या दोन्हीचा जो एक प्रकारचा योगायोग आणि दिवस जो आहे मोठा दिवस आहे आजचा. आणि या दिवशीपासूनच आज रमजान महिन्याचा पहिला उपवास आज जो आहे, आज पहिला दिवस. आणि याच दिवशी छत्रपती शिवाजींची आज एक शिवरात्रीची आपलं जयंती मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. तरी माझी सर्व भारतवासीय लोकांना विनंती आहे की आजच्या या शिवाजी महाराज जयंतीच्या आणि रमजान महिना प्रारंभाच्या दिवशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यापुढचे दिवस जे आहे ते चांगल्या प्रकारे एकजुटीने सगळ्यांनी करावे. कुणी कुणाचा वाद किंवा कोणाच्या प्रकरणामध्ये बळी पडू नका, अफवांना बळी पडू नका आणि आपला हा महिना चांगला आणि सुखासुखी जावं हीच मी रमजान ईदच्या मुहूर्तावरती आज मी सगळ्यांना शुभेच्छा देत आहे.